उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून 2 दिवसांच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहाला केलं संबोधित. सर्वसामान्य जनता आपले प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळाकडे आशेनं बघत असते याचं भान ठेवणारं वर्तन सदस्यांनी करावं, उपराष्ट्रपतींनी दिला सल्ला. संसद आणि विधिमंडळ हे राजकारणाचे आखाडे बनू नयेत, सदस्यांनी आपल्या विशेषाधिकारांचा गैरवापर करणं टाळावं, उपराष्ट्रपती. राज्य विधिमंडळानं आपली प्रतिष्ठा कायम ठेवत देशातल्या इतर विधिमंडळांसाठी आदर्श निर्माण केलाय, राज्यपाल रमेश बैस यांचे गौरवोद्गार. 2025 पर्यंत क्षयमुक्त भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी राज्यातल्या 18 वर्षांवरच्या सर्व व्यक्तींना क्षयरोग प्रतिबंधक लस दिली जाईल, सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची विधानसभेत माहिती. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक विधान परिषदेत एकमतानं मंजूर. धर्मादाय संस्था आणि रुग्णालयांमधले गैरप्रकार रोखण्यासाठी महत्त्वाच्या तरतुदी. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 225 जागा मिळतील, शरद पवार यांनी व्यक्त केला विश्वास. आणि नीट परीक्षा प्रकरणी केंद्राच्या प्रतिज्ञापत्रावरती प्रतिपक्षाला उत्तर देता यावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं आजची सुनावणी 18 तारखेपर्यंत पुढे ढकलली.